Mahatma Gandhi Chowk police Thane, Miraj, जिल्हा सांगली पोलीस ठाणेकडून अंमली पदार्थ विरोधात आठवड्यात दुसरी कारवाई करण्यात आली. मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्या इसमास जेरबंद करून एक किलो सातशे ग्रॅम वजनाच्या तयार गांजासह एकूण ब्याण्णव हजार पाचशे दहा रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे इसम नामे अरबाज पटेल हा नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील खतीब हॉलजवळील मिरज कोल्हापूर रोडचे पुलाखाली येणार आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले. सदरील प्रमाणे नमूद डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे खतीब हॉलजवळील मिरज कोल्हापूर रोडचे पुलाखाली पंच फोटोग्राफर यांच्यासह जाऊन तेथे सापळा तेथे सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी एका पांढऱ्या रंगाचे ॲक्टिवा मोपेड दुचाकीवरून एक संशयित इसम येऊन थांबला. त्याचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत संशयित इसम नामे अरबाज शफीक पटेल, वय वीस वर्षे, राहणार म्हैसाळ रोड, चांद कॉलनी, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा नामक अंमली पदार्थांचा रुपये बेचाळीस हजार पाचशे दहा रुपये किमतीचा एक किलो सातशे ग्रॅम वजनाचा तयार गांजा मालाचा साठा व गुन्ह्यात वापरलेली होंडा ॲक्टिवा मोपेड असा एकूण ब्याण्णव हजार पाचशे दहा रुपयेचा मुद्देमाल जप्त केला. त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदरचा तयार गांजामाल गुन्ह्यातील इतर संशयित नामे अल्ताफ उर्फ बाबा जमादार, राहणार मिरज याच्याकडून घेऊन मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करीत आहेत.